प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला ताकद द्या. आम्ही तुमच्याबरोबर सर्व जनता याच्यापेक्षा बहुसंख्येने उभे राहू. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब. खरं तर एक नारी सबपे भारी हा ताईचं एक म्हणणं आहे की शिरसाटांचा राजीनामा झालाच पाहिजे.
आज आज आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत आणि हा जो लढा आहे तो कोणा पार्टीचा, एका व्यक्तीचा नसून हा इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा आहे आणि भूमिपुत्रांचा विषय हा महत्त्वाचा असल्यामुळे आपल्याला सर्व इतर मित्रपक्ष यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिलाय, त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपण इथं येण्याचं कारण एकच की इथं एक प्रकारचा दुजाभाव केला जातो. जे इथले भूमिपुत्र आहेत, सामान्य लोक आहेत, शेतकरी, कष्टकरी आहेत, ते स्वतःच्या हक्काच्या जमिनीसाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न करतात. काही दिवसांपूर्वी तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की आपल्याच या भागातले आगरी समाजाचे एक बांधव, ज्यांचं वय ब्याऐंशी होतं, अशा व्यक्तीने स्वतःच्या हक्कासाठी स्वतःला जमीन मिळावी साडेबारा टक्क्याच्या नियमामध्ये, यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला, तरी सुद्धा त्या व्यक्तीला न्याय मिळाला नाही. असे अनेक लोक आहेत. मग असे लोक म्हणजे सामान्य लोक, आपल्यातली लोक स्वतःचा हक्क घेण्यासाठी जर आत्महत्या करत असतील, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असतील, आता वाट बघत असतील, मग काही मोठ्या लोकांना जमिनी सहजपणे कशा मिळतात? हे बिवलकर नामाचं जे कुटुंब आहे त्यांच्या इतिहासामध्ये मी जाणार नाही. काही दिवसांपूर्वी प्रेस कॉन्फरन्सच्या मदतीने मी इतिहास आपल्या सर्वांना सांगितलाय. पाच हजार कोटी रुपयाची जमीन सहजपणे त्याला दिली जाते आणि इथं असणाऱ्या लोकांना वन वन फिरावं लागतं, आंदोलन करावं लागतं. तर माझा प्रश्न आपल्या सर्वांना आहे की हा जो दुजाभाव केला जातो हा तुम्हाला मान्य आहे का? श्रीमंताचं ऐकलं जातं, गरीबाचं ऐकलं जात नाही, हे तुम्हाला मान्य आहे का? पैसे पैसे दिल्याशिवाय जर सिडकोमध्ये काम होत नसेल तर हे आपल्याला चालणार आहे का? मग याच्या विरोधात एकत्रित येणं फार महत्वाचं होतं. काही दिवसांपूर्वी शशिकांत शिंदे साहेबांनी आपल्या सर्वांच्या हक्कासाठी एक मोठा मोर्चा काढला. खूप चांगला प्रतिसाद हा त्या मोर्चाला तुम्ही सर्वांनी दिला. तर आज सुद्धा मोठा मोर्चा काढण्याचा विचार आपण सर्वांनी केला होता.
पण परवा मोठा पाऊस झाला, काल जोरदार दिवसभर पाऊस होता. शशिकांत शिंदे साहेबांना मी फोन केला, शशिकांत शिंदे साहेबांचं पण मत हेच आलं की जेव्हा सरकारकडनं रेड अलर्ट दिला जातो, जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात होतो, तेव्हा अशा प्रकारे मोर्चा काढण्यापेक्षा आपण सहजपणे जे येतील ते येतील, त्या लोकांना घेऊन अधिकाऱ्यांपर्यंत आपण जाऊ आणि आपलं जे म्हणणं आहे ते त्यांच्या समोर तिथं मांडू. आज याला मोर्चा समजू नका, याला फक्त एक ठिणगी समजूया. पण या छोटी ठिणगी जी तुम्ही आपण सर्वांनी मिळून इथं आज लावलेली आहे ती विझवायची का ती वाढवत ठेवायची, पूर्णपणे अधिकार हा त्या अधिकाऱ्यांच्याकडे आहे. कारण का आपण कशासाठी इथं आलोय? तुम्हाला तुमचा हक्क देण्यासाठी. आणि जो भ्रष्टाचार झाला पाच हजार कोटी रुपयाचा, सिडकोकडे असणारी जमीन बिवलकरांना त्या ठिकाणी दिली, ती परत एकदा सिडकोकडे यावी आणि त्या माध्यमातून तिथं गरीबाला जास्तीत जास्त घरे दिली जावी अशी विनंती आणि आमच्या सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि त्याच्यासाठी आज आपण सर्वजण जाऊया, बघू अधिकारी काय म्हणतात ते बघूया. आणि जर अधिकाऱ्यांनी आज आपलं ऐकलं नाही तर मग गणपती उत्सव झाल्यानंतर आपण याच्यापेक्षा, म्हणजे हा तर मोर्चा नाहीच आहे, पण मला असं वाटतं की कमीत कमी वीस पंचवीस हजार लोकांचा मोर्चा हा आपण गणपती झाल्यानंतर तिथं तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी करू. एक तर हा भ्रष्टाचाराचा मुद्दा आहेच, पण त्याच्याच बरोबर शशिकांत शिंदे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे आंदोलन केलं होतं, मोर्चा काढला होता, त्याच्यामध्ये सुद्धा सगळे मुद्दे, असे सर्व मुद्दे एकत्रित करून आपण गणपती उत्सव झाल्यानंतर त्या ठिकाणी मोर्चा काढूया. त्यामुळे ह्या पाच हजार कोटीचा जो भ्रष्टाचार झालाय तो जो आपण सर्वांनी मिळून उघडकीस आणलेला आहे त्याच्यावर आजच सरकारकडनं आणि अधिकाऱ्यांकडनं निर्णय हा दिला गेला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. कारण का सहजपणे भूखंड हा एका व्यक्तीला दिला जातो, शिरसाट नावाचे मंत्री तिथं आणले जातात. कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागण्यापूर्वी दोन हजार चोवीसशे पंधरा दिवस आधी खास काम शिरसाटांना दिलं जातं की जा तिथं जा आणि एक सही कर, आणि सही केल्यानंतर कदाचित उद्या जर हे काम तू चांगलं केलं तर उद्या आपलं सरकार आलं तर तुला मोठं मंत्रीपद देऊ, असं कदाचित चर्चा तिथं झाली असावी. म्हणून शिरसाट जेव्हा इथं आले, गाजावाजा झाला, बँडबाजा लावला आणि पहिल्या बैठकीत गरिबाचं काम न करता पहिलं काम कुठलं केलं असेल तर ही पाच हजार कोटी रुपयाची जमीन ही बिवलकरांना तिथं दिली गेली. आमचे अनेक प्रश्न आहेत. आमचे प्रश्न असे आहेत की ही जमीन पूर्वी कोणाच्या नावाने होते, नंतर ही एका व्यक्तीला का दिली जाते?
एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार दहा आणि दोन हजार तेवीस या चार ते पाच वेळा इथं असणारे जे आयुक्त होते, नाहीतर सिडकोचे जे प्रमुख होते, त्यांनी हा प्रस्ताव का नाकारला? दिघेकर नावाचे जे अधिकारी होते दोन हजार तेवीस ला त्यांनी प्रस्तावाला नाकार दिला. पण तरी सुद्धा काम जर होत असेल तर कुठल्या लॉच्या अंतर्गत ही जमीन दिली असा प्रश्न आम्ही इथं अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. आणि जो लढा आपल्या पूर्वजांनी दिबा पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हक्कासाठी तो लढा त्यावेळेस लढला होता, तो श्रीमंतासाठी नव्हता, तर तो गरिबासाठी होता. आणि तो लढा जर तुमच्या सर्वांसाठी तिथं लढला गेला असेल, आज त्यांचं नाव काही नेते आणि खास करून सत्तेतले नेते फक्त भाषणासाठी वापरतात, पण ज्यांच्यासाठी त्यांनी तो लढा लढला होता म्हणजे सामान्य लोक यांना न्याय हे त्यांच्या विचारानेच आपल्या सर्वांना त्या ठिकाणी द्यायचंय. तर दिबा पाटील साहेबांचं कार्य हे खूप मोठं होतं, त्यांचं काम हे खूप मोठं होतं, खूप मोठे नेते होते. त्यामुळे त्यांच्या विचाराने त्यांनी त्यावेळेस जो लढा ज्यांच्यासाठी लढला, आज तोच लढा आपण सर्वजण लढत आहोत. त्यामुळे इथं आलात त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि शशिकांत शिंदे साहेबांना मी विनंती करतो की आपल्या सर्वांना संबोधित करावं. आणि शशिकांत शिंदे साहेबांनी संबोधित केल्यानंतर आपण सर्वजण सिडकोच्या ऑफिसकडे जाऊ आणि मग आमच्यातले दहा बारा लोक हे तिथं जाऊन त्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करतील आणि बाहेर येऊन आपल्या सर्वांना आम्ही सर्व सांगू की काय झालं, कसं झालं आणि मग नंतर आपण किती मोठा मोर्चा काढायचा का नाही काढायचा हे आपण बैठकीनंतर त्या ठिकाणी ठरवूया.
महाविकास आघाडीच्या वतीने सिडकोच्या भ्रष्टाचाराबद्दल आणि स्थानिक भूमिपुत्रावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीत आयोजित केलेल्या या मोर्चाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवारांच्या पक्षाचे सरचिटणीस माझे सहकारी रोहितजी पवार, शिवसेनेचे प्रमुख बबनराव पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख बाळारामजी पाटील, प्रतीकजी पाटील, भावनाताई घाणेकर, चंद्रकांतजी पाटील, सतीशजी पाटील, सर्व पक्षाचे उपस्थित सर्व नेते मंडळी, आपला एक मोर्चा निघाला.
या सिडको आणि महानगरपालिकेवर पहिला मोर्चा आपण पाहिला. सिडकोनी भरमसावलेल्या घराच्या किमतीवर होता तो मोर्चा. गावठाण आणि अनधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे, त्यांना नोटिसा मारला त्याच्याबद्दलचा होता. त्यानंतर आज दुसरा मोर्चा निघतोय आणि तो दुसरा मोर्चा स्थानिक भूमिपुत्रांच्या अन्यायाच्या संदर्भात वाचा फोडा निघतोय. यामध्ये मी अभिमानाने सांगेन की स्थानिक भूमिपुत्रांचा विषय सत्तेमध्ये नसताना सुद्धा कोणी घेतला असेल तो महाविकास आघाडीने घेतलाय, याचा उल्लेख मुद्दा या ठिकाणी मी करतोय.